देशाला काय शुभेच्छा द्याल, सोलापूरला काय शुभेच्छा द्याल?
आज स्वातंत्र्य दिनानिमित्त सोलापूरला, महाराष्ट्राला आणि देशाला मनापासून शुभेच्छा देते. आज या मातृभूमीचा वाढदिवस आहे आणि तो आपण साजरा करत असतो. तो साजरा करत असताना या गोष्टीचा अभिमान वाटतो की सोलापूरने 10 वर्षानंतर आज सोलापुरात काँग्रेसचा खासदार आहे. त्या लोकशाहीच्या मंदिरात पहिलं पाऊल घेताना हीच जाणीव होते विनम्रतेपूर्वक की आपण लोकांसाठी काम करतो. देशसेवा ही सर्वात मोठी सर्वश्रेष्ठ सेवा असते. सगळ्यांच्या नशिबात नसतं की बॉर्डरवर जाऊन लढावं, पण आपल्या घटनेने, आपल्या संविधानाने, आपल्या लोकशाहीच्या पद्धतीने आपल्याला लोकसभा दिली आहे जी लोकांसाठी आहे. आणि खरं तर लोकप्रतिनिधी खासदार म्हणून जरी निवडून आलो तरी शेवटी आपण लोकांचे सेवक असतो. ही भावना आपल्या आणि ही संकल्पना जी आपल्या संविधानाने दिली ती अतिशय सुंदर अशी आहे आणि आज त्या माध्यमातूनच आपण सगळे काम करत आहोत. पण कुठेतरी या संविधानाला आज जे सत्ताधारी आहेत ते खतरा पोचवत आहेत, ते संविधान बदलण्याचा कट कारस्थान करत आहेत. बाबासाहेबांनी दिलेलं, संविधानाने दिलेलं जे आरक्षण आहे ते खाजगीकरणाच्या माध्यमातून संपवण्याचा षडयंत्र हे सरकार करत आहे. अनेक असे विषय आहेत जे लोकशाही आणि संविधानाच्या बाहेरचे, म्हणजे विरोधातले आणि बाह्य विषय आहे जे हे सरकार त्यांचा अजेंडा पुश करण्यासाठी करत आहेत. अशा वेळेस आपले महात्मा गांधी आणि अनेक असे ज्यांनी या देशासाठी लढा लढला आणि त्यांची जी विचारसरणी आहे, एक सेक्युलर विचारसरणी, एक सर्वधर्म समभावच्या चा पिंड आहे आपल्या देशात. हे इलेक्शन त्या दृष्टिकोनाने महत्त्वाचं होतं, कारण का भाजपनी देशभरात साम दाम दंड भीती ईडी पैसे सगळं वापरून सुद्धा लोकशाहीचा विजय झाला. ह्याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमची विचारसरणी भारत देशाच्या लोकांवर थोपवू शकत नाही. आमची विचारसरणी सर्वधर्म समभावाची आहे. आमची विचारसरणी ही संविधानावर चालणारी आहे. आमची विचारसरणी ही लोकशाहीला मानणारी आहे. आणि भाजपने कितीही प्रयत्न केला तरीही विचारसरणी कधी संपू शकत नाही. तो आपल्या भारत देशाचा पिंड आहे. ह्या वेळेस तो लोकांनी सिद्ध केला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकशाहीच्या सोबत लोक उभी राहिली आणि लोकांनी लोकशाहीचा विजय करून दाखवला. मला असं वाटतं म्हणून हा आजचा दिवस हा खूप साजरा करण्यासारखा आहे. आणि आपण सगळे आज काँग्रेसी म्हणून आपण वचन घेत आहोत की ही लोकशाही आपण टिकवणार, हे संविधान आपण टिकवणार आणि भाजप ची जी लोकं आहेत, जे संविधान विरोधी आहेत, जे लोकशाहीच्या विरोधी आहेत, ते खरं तर देशाच्या विरोधात आहेत, ह्या मताची मी आहे. आणि म्हणून आता काही दिवसात महाराष्ट्राची देखील निवडणूक लागणार आहे. तुम्ही बघा, त्या निवडणुका पण पुढे ढकलण्याचं षडयंत्र करत आहेत. म्हणजे त्यांना कोणतीही संविधानाने दिलेली गोष्ट मान्य नाही आहे. सगळ्या गोष्टी त्या त्याच्या बाहेर जाऊन करण्याचा प्रयत्न करतात. आज सोलापुरात महापालिकेची 3 वर्ष झाली निवडणुका नाही आहेत, ते पण संविधान बाह्य आहे, कारण का ते मागच्या वेळेसच 3 वर्षाखालीच व्हायला पाहिजे होता. आज पाणीपट्टी 10 पट वाढवली आहे, पूर्ण सगळीकडे त्याचा इफेक्ट मोठ्या प्रमाणात होतोय. सगळे अन्यायकारक निर्णय हे भाजप सरकार घेतं, आम्ही त्याचा निषेध करतो. पण आजचा दिवस आपण आजचा लोकांचा दिवस आहे, ह्या मातृभूमीचा दिवस आहे, तो साजरा करताना आपण वचन घेतोय की आपण ह्या देशासाठी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत सेवा करणार आणि लोकांसाठी आपण शेवटच्या श्वासापर्यंत आपण सेवा करणार आहोत, त्यांच्यासोबत आहोत. हा काँग्रेसचा पिंड आहे आणि तो आमच्याकडून, तो हक्क आमच्याकडून कधीही कोणी खेचू शकणार नाही.
स्वातंत्र्य समाज जे आहेत ते अस्वस्थ आहेत, मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, आणि त्यांचा महत्त्वाचा सरकारवरती विश्वास दिसत नाहीये, ते लोक सरकारवरती विश्वास ठेवायला तयार नाहीये. या समाजांच्या अस्वस्थताकडे आणि सरकारवर नसलेल्या विश्वासाकडे आपण कसं
नाही, नक्कीच मी हा विषय लोकसभेत पण मांडला आणि महाराष्ट्रात एक तणाव मुद्दामून वाढवण्याचा आणि संतुलन बिघडवण्याचा प्रयत्न करते. राहुलजी गांधी खूप दिवसापासून आम्ही मागणी करतोय की जाती जनगणना झाली पाहिजे, त्याशिवाय कोणतेही आरक्षण शक्य नाही आहे. महिला आरक्षणापासून देखील ते मराठा धनगर आरक्षणापर्यंत हे शक्य नाही आहे. मला माहीत नाही सरकार हे का करत नाही आहे आणि म्हणून मुद्दाम ह्या देशाच्या वंचित लोकांना देशाच्या संपत्तीपासून दूर ठेवण्याचा कट कारस्थान भाजप करत.
ताई, मोदींचं भाषण सुरू आहे आता लाल किल्ल्यावर ना, ते असं म्हणतात की 2047ला भारताला विकसित भारताकडे नेऊन घ्यायचं आहे, त्यांचा संकल्प ते मांडतायत. त्या भाषणाकडे, त्या संकल्पाकडे आपण कशा पद्धतीने?
मला पूर्ण खात्री आहे की भारत देशाच्या लोकांच्या योगदानामुळे भारत हे लवकरच सुपर पॉवर होणार आहे. पण ते देशाचं लोकांचं योगदान आहे आणि आपला थॉट प्रोसेस जो आहे तो सेक्युलर आहे, त्याच्यामुळे भारत पुढे जात आहे. पण ते केवळ एका माणसाचं श्रेय नाही आहे, ते अनेक वर्षापासून अनेक गव्हर्नमेंट्स, अनेक सत्ताधाऱ्यांचं जे श्रेय आहे त्याच्यामुळे आहे.
लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण म्हणून किती आनंद आहे आणि सरकारला काय
मला असं वाटते लाडकी बहीण योजना हे एक पॉलिटिकल स्ट्रॅटेजी आहे, स्टंटबाजी आहे आणि बहिणींना अर्थात सन्मान होत असेल ह्या माध्यमातून ठीक आहे, पण खरं तर भाजपची मानसिकता ही महिलांच्या विरोधातली आहे. ती लाडकी बहीण कधीही सावत्र बहीण होण्याची शक्यता आहे इलेक्शन नंतर.
पण ते म्हणतायत की लाडकी बहीण योजनेला आम्ही पैसे देतोय, मात्र त्यांचेच आमदार रवी राणासारखे आमदार असतील, साताऱ्याचे आमदार असतील, ते लोक म्हणतायत की जर तुम्ही मतदान नाही केलं तर आम्ही तुमचे पैसे परत काढून घेऊ. उपमुख्यमंत्री
ह्याच्यावरूनच कळतं की त्यांची कोणत्या पद्धतीची मानसिकता आहे. लाडक्या बहिणी सोबत लाडका शेतकरी, लाडका रोजगार, आपला काम करणारा कामगार असेल, असे अनेक लाडके आहेत. पण सगळ्यांच्या ही फक्त पब्लिसिटी स्टंट आहे आणि जे मध्य प्रदेश सरकारने केलं, पण आता लोक खूप हुशार झाले आहेत. लोकांना माहिती आहे की हे खेळ फक्त इलेक्शनपुरती असतात. एक स्थिर सरकार देणारं काँग्रेस महाविकास आघाडीच लवकर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सत्ता आलेली दिसेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.